या बातमीचे प्रायोजक आहे डुमरे ज्वेलर्स, सोने, चांदी तसेच गहनाचे व्यापारी. आमचा पत्ता इतवारी मेन रोड, उमरेड. आमदारकी किंवा कोणतेही पद परिस्थितीनुसार येते आणि जाते, पण मिळालेल्या पदाचा चांगला वापर करून सेवा केल्याने लोकांच्या मनात जे स्थान निर्माण होते ते अढळ असते, अशी भावना माजी आमदार राजूभाऊ पारवे यांनी व्यक्त केली. पाचगाव येथील आरोग्य शिबिरात ते असे बोलत होते. पाचगाव येथे गुरुवारी राजू पारवे जनसेवा प्रतिष्ठानच्या वतीने महाआरोग्य शिबिर घेण्यात आले. माजी आमदार राजूभाऊ पारवे यांच्या हस्ते या शिबिराचे उद्घाटन झाले. उपस्थितांशी संवाद साधताना राजूभाऊ पारवे पुढे म्हणाले की, आपण कायम लोकहित आणि विकासाला प्राधान्य दिले, त्यासाठीच आपण वेगळी राजकीय भूमिका घेतल्याचे सांगून यापुढेही आपण कायम लोकसेवा करत राहू. कुणालाही कसलीही समस्या आल्यास या राजू पारवेला हक्काने बोला, आपण सदैव सोबत उभे राहू, असा शब्द राजूभाऊ पारवे यांनी यावेळी दिला. गावचे सरपंच चेतन फटिंग यांनीही यावेळी मनोगत व्यक्त केले. तज्ज्ञ डॉक्टरांनी शेकडो रुग्णांची याप्रसंगी तपासणी करून मोफत उपचार दिले. तसेच नेत्र तपासणी करून जवळपास 400 चष्म्यांचे वाटप करण्यात आले. अनेकांच्या हृदयाच्या तपासणीसाठी ECG देखील करण्यात आले. दरम्यान घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात 20 जणांनी रक्तदान केले. सामाजिक न्याय विभागाच्या अधिकाऱ्यांनी उपस्थितांना अतिशय सोप्या भाषेत अनेक योजनांची माहिती दिली. योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी स्वयंसेवकांनी नागरिकांच्या कागदपत्रांची नोंद करून घेतली. विशेष म्हणजे जीव धोक्यात घालून अहोरात्र जनसेवा करणारे वीज वितरणचे कर्मचारी तसेच गावचे पोलीस पाटील यांच्याबद्दलही कृतज्ञता भाव बाळगत त्यांना सन्मानित करण्यात आले. शिवाय गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक देवेंद्र गणवीर यांनी केले, तर संचालन युवराज कर्नुके यांनी केले. योग गुरु डॉक्टर जिपकाटे, उपसरपंच पंकज नांदुरकर, माजी उपसरपंच उषाताई ठाकरे, उपसरपंच राकेश हटवार, शेखर पिटुकले, मंडळ अधिकारी आदेश बागेश्वर, राजेंद्र अवधूत, जितेंद्र गिरटकर कुंभार, मंजुषा टोंगे, किशोर हटवार, श्रीराम ठाकरे, महेश धाबेकर, बाळाराम राऊत आणि ग्रामपंचायत सदस्य यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर मोगरे यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर आशिष सांगोळे, डॉक्टर पूजा अंबाडे, डॉक्टर प्रतिमा गुप्ते, डॉक्टर चोपकर यांनी रुग्णसेवा दिली. Mahadarpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.